पालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला आता चांगलीच यामध्ये रंगत येत चालली आहे आणि शहरामध्ये बहुतेक प्रभागातून आपल्याला एक बहुरंगी अशी लढत दिसत असली तरी काही प्रभागांमध्ये मात्र लक्षवेधी अशी लढत होताना दिसते आणि त्या प्रभागांकडे सोलापूर शहरातील राजकीय वर्तुळाचं आणि सोलापूर शहरातील नागरिकांचं लक्ष लागून राहिलं आणि त्यापैकी एक प्रभाग महत्त्वाचा येतो तो म्हणजे प्रभाग क्रमांक 4. इथून मागच्या वेळेला भाजपचं पॅनल निवडून आलेलं होतं आणि यंदा देखील भाजपा एका मोठ्या आत्मविश्वासानं या निवडणुकीला सामोरे जातोय. प्रभाग क्रमांक 4 मधील जे उमेदवार आहेत ते विकासाच्या मुद्द्यावरती जनतेसमोर जात आहेत. मागील टर्ममध्ये कशा पद्धतीचं भाजपाकडून भाजपा सदस्यांकडनं काम झालं आणि कशा पद्धतीचं आता विजन आहे ते आपण जाणून घेणार आहोत. मुळातमध्ये सगळ्यात चांगली गोष्ट अशी झाली की प्रभाग क्रमांक 4 मधील सर्व उमेदवार आता आपल्या समवेत आहेत आणि कशा प्रकारची ते भूमिका घेऊन मतदारांसमोर जात आहेत ते जाणून घ्यायचंय. सर, भूमिका आता जी आहे तर ती मतदारांसमोर जाताना कशा पद्धतीची आहे?
गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत मागील 2017ला जी निवडणूक झाली त्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक 4 मध्ये भाजपचे चारही उमेदवार मोठ्या संख्येने आणि मताधिक्याने निवडून आले होते. आम्ही आता जे मागील 5 वर्षात जो प्रभागामध्ये विकास चारही नगरसेवकांनी केलाय आणि त्या विकासाच्या जोरावर आज आम्ही ह्या नवीन उमेदवाराला म्हणजे जे सर्व अनुभवी आहेत ह्यातील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते म्हणजे पार्टीत असणारे अनंत नेता जाधव असतील, दुसरे नगरसेवक विनायकांना विटकर असतील, माझ्या मिसेस वंदना गायकवाड असतील, आमच्या ऐश्वर्याताई साखरे ह्या नवीन उमेदवार आहेत. ह्या सर्वांना विकासाचा अनुभव ह्या दोघांच्या माध्यमातून 3 नगरसेवक आहेत, या तिघाच्या माध्यमातून आमच्या ऐश्वर्याताईला देखील सोबत घेऊन ह्या प्रभागात मोठ्या प्रमाणात जे कामं ह्या 9 वर्षात नगरसेवक नसताना देखील आम्ही जे नगरसेवकाचा कालावधी संपल्यावर कामं केले त्या विकासाच्या जोरावर आम्ही जनतेपाशी, जनता आमची माईबाप आहे त्यांच्यापाशी मत मागण्यासाठी जाणार आहे.
आपल्या प्रभागामध्ये म्हणजे बहुतेक दलित वस्तीचाही भाग येतो, त्यांच्यासाठी ज्या कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या आपल्या माध्यमातून तर त्या कशा पद्धतीच्या होत्या आणि परिसर सुधारणामध्ये कशा प्रकारचे योगदान राहील?
आमच्या वस्त्याने जे समाज आहे आमचा, त्या वस्त्यावानी गेली 40-50 वर्षात जे कामं झाले नव्हते, उघड्या गटारी असतील, पाण्याची समस्या असतील, रोड असतील, लाईट असतील, ड्रेनेज असतील, ह्या सर्व समस्या गेल्या 40 वर्षात जे पूर्ण झाले नव्हतं, हे मागील जे पॅनल निवडून आलं ह्या पॅनलच्या सर्व नगरसेवकांनी सर्व सुविधा त्या भागात केलेल्या आहेत. त्यामुळे लोकांचा सर्वांचा कल भारतीय जनता पार्टीकडे आहे.
मतदारांसमोर जाताना त्यांचा प्रतिसाद कसा मिळतोय? म्हणजे आता प्रचाराची तुमची एक फेरी जवळपास पूर्ण झाली असं आपण समजायचं.
मतदारांकडे आम्ही जात असताना मतदारांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे खंबीरपणे आहे.
एकंदरीत आपण बघतोय प्रभाग क्रमांक 4 मधून वंदना गायकवाड यांनी एक विकासाचं धोरण आपल्या डोळ्यासमोर ठेवून कामगार कष्टकरी वर्गात आणि जिथं एक दलित समाज देखील एक मोठ्या प्रमाणात वस्ती आहे तर अशा ठिकाणी सुधारणांची कामं केली आणि कल्याणकारी योजना राज्य सरकारच्या असतील, केंद्र सरकारच्या असतील तर त्या राबवल्या. याचप्रमाणे एक भाग येतो विनायक विटकर यांच्या संबंध परिसरातला, तिथेही कामगार आणि कष्टकरी वर्ग येतो आणि दुसरीकडे ज्याला नागरी वसाहत असे आपण म्हणतोय तर ती देखील एक मोठ्या प्रमाणात येते. कशा पद्धतीची कामं या भागातून झाली?
2017मध्ये जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळेस आमच्या प्रभाग हे झोपडपट्टीचं प्रमाण जास्त आहे आमच्या भागामध्ये आणि जिथं जाईल तिथं उघड्या गटारी. आम्ही सुरुवातीला प्रचार करत असताना जिथं जाईल तिथं उघड्या गटारी, उकंडे होते, म्हणजे कचरा कुंड्याचं प्रमाण आमच्या प्रभागामध्ये जास्त होतं. मग आम्ही निवडून आल्यानंतर आमचं धोरण एकच होतं की उघड्या गटारी बंद करायचं आणि जिथं जिथं कचरा कुंड्या आहेत ते बंद करायचं. मग आम्ही आता सध्याच्या घडीला जरा 90% आम्ही कचराकुंडी मुक्त प्रभाग केलेला आहे. तुम्ही पाहिला असेल, आपलं काटी मार्ग आहे, चंडक पासून बोळ आहे, कस्तुरबा मार्केटच्या समोरचं बोळ आमच्या गल्लीकडे जातं, तिथं अक्षरशः उघड्यावर काही जण शौचास करत होते, ते बंद करून जवळजवळ 150 घर तिथे शौचालय ही केंद्र सरकारचे मोदींचे जे धोरण होतं, 150 शौचालय आम्ही देऊन ते पूर्ण स्वच्छता केलेलं आहे तिथं. आमचे आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून रस्ता असो, ड्रेनेज असो, दिवाबत्ती असो, पूर्ण प्रभागात संपूर्ण कामं झालेले आहेत. केंद्र सरकारचे एवढेच नगरसेवकाचे हे 3-4 कामं सोडून आम्ही कोरोनाच्या काळात देखील आम्ही घरात न बसता लोकांमध्ये जाऊन लोकांच्या जे अडचणी आहेत ते जाणून घेऊन त्यांना मदत करण्याचा आम्ही भूमिका बजावलेला आहे. आणि 4 वर्ष झाले आता आमचं पद नाही, पद नाही म्हणून आम्ही थांबलेलो नाही.
सतत नागरिकांच्या संपर्कात आम्ही राहिलो आणि लोकांचे जे अडचणी आहेत आम्हाला प्रशासन खूप मोठ्या प्रमाणात मदत केलेलं आहे. प्रशासनाचं मी कौतुक करतो, कारण नगरसेवक नसतानाही आम्ही सांगेल ते काम त्यांनी तात्काळ करत असल्यामुळं आज आम्ही नागरिकांमध्ये जात असताना कुठल्याही प्रकारचं आम्हाला भीती वाटत नाही.
विटकर साहेब, सगळ्यात महत्वाचं होतं म्हणजे प्रभाग क्रमांक 4 मध्ये आज तुम्ही सगळेजण येतात. प्रभाग क्रमांक 4 मध्ये यापूर्वी खरोखर म्हणजे रस्त्याचा प्रश्न होता आणि महत्वाचं म्हणजे पाण्याचाही प्रश्न होता. आज प्रभाग क्रमांक 4 मध्ये पाण्याचा प्रश्न पूर्णपणे मिटलेला दिसतो आपल्याला. खरं तर तुम्ही सगळे नगरसेवक ते पाणीदार नगरसेवक म्हणून तुमच्याकडे पाहायला पाहिजे, प्रत्येकानेच ती एक महत्वाची भूमिका बजावली. यामध्ये यश कसं आलं?
जेव्हा नगरसेवक झालो, व्हायच्या अगोदर 5-5 फूट खड्ड्यामध्ये उतरून पाणी भरत होते आमच्या महिला. मग त्यानंतर ज्यावेळेस स्मार्ट सिटीचा भाग काही आला त्यावेळेस पूर्ण पाईपलाईन बदलण्यात आलं. म्हणजे जिथं जिथं 3-3 4-4 लाईनी होते ते आम्ही सिंगल लाईनी करून आता घरोघरी प्रत्येकाला नळ देण्याचा जे संकल्प आहे आदरणीय फडणवीस साहेबांचं, ते या प्रभागात साध्य झालं असं मला वाटतं.
गायकवाड साहेबांना प्रश्न विचारायचा की मतदारांना आव्हान कशा पद्धतीचं आहे? खरं तर एक नियोजनबद्ध असा प्रभागाचा विकास तुमच्या माध्यमातून झालेला आहे, पण असं असतानाही आता जेव्हा पुन्हा निवडणुकीला सामोरे जातोय, कशा पद्धतीचं आव्हान मतदारांना?
मतदार बंधू भगिनींना माझं एक आव्हान आहे किंवा विनंती आहे, एवढंच विनंती करतो की आमच्या हातून प्रभागाचा विकास झाला आहे, चुकून न करत कुठलं जरी काम राहिलं असेल, जे मतदार आम्हाला जे आदेश देतील, जे काम सांगतील ते त्यांचं काम आम्ही नक्कीच करू. येणाऱ्या काळात जे एकही काम ह्या सोलापूर शहरात सर्वात स्मार्ट प्रभाग जर कोणता दिसेल तर 4 नंबर प्रभाग हा दिसेल, हेच आम्ही प्रयत्न करू.
विनायक विटकर यांच्या प्रभागामध्ये आपण जे पाहिलं प्रभाग क्रमांक 4 मधीलच प्रभाग, तर तिथे कामगार कष्टकऱ्यांची संख्या पण मोठी आहे असं म्हटलं आणि तिथे बांधकाम कामगार मोठ्या प्रमाणात आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा विनायक विटकर यांच्या माध्यमातून एक मोठं कार्य झालं. विटकर साहेब, बांधकाम कामगार जे आहेत तर त्यांच्यासाठीचं कार्य कशा पद्धतीने सांगाल?
आमच्या परिसरामध्ये जे बांधकाम कामगार आहेत, जे महाराष्ट्र शासनाचं जे कल्याणकारी योजना आहे बांधकाम कामगारांचं, त्यांना रजिस्टर करून जवळजवळ 700 कामगारांना त्या भागातल्या आम्ही रजिस्टर केलेलं आहे. त्यांचा जवळजवळ 250 घरं आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून दहिटण्याला त्यांना एक हक्काचं घर म्हणून. आता आम्ही काय करतो, बांधकाम कामगार हे लोकांचे घर बांधतात पण स्वतः पत्र्याच्या घरात राहतात. हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांनी बांधकाम कामगारांसाठी दहिटण्याला एक योजना राबवली. त्यात आमच्या परिसरातले 250 कामगार आहेत याचं मला समाधान वाटतं.
प्रभाग क्रमांक 4 म्हणल्यानंतर माता रमाई पुतळा हा देखील विषय एक चर्चेमध्ये येतो आणि मग त्या संदर्भात गायकवाड यांना तो प्रश्न विचारला जातो की साहेब, ज्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये सगळं हा विषय चर्चेत आहे तर तो कशा पद्धतीने सोडवला?
आदरणीय या शहर उत्तरचे आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या माध्यमातून माता रमाईच्या पुतळ्याचा विषय सभागृहात भारतीय जनता पार्टीकडून सौ वंदना गायकवाड यांनी उपस्थित केला होता सभागृहात आणि त्या सभागृहात सर्व सदस्यांनी पाठिंबा दिला होता आणि एक महिन्याचं त्यांचं मानधन माता रमाईच्या पुतळ्यासाठी दिलं होतं आणि सभागृहात तो विषय बहुमताने म्हणजे एकतर्फी मंजूर झाला होता, एक मताने. आणि त्या माता रमाईचा पुतळा आता पुणे इथे तयार झालेला आहे आणि त्याचा खालचं जे सर्व स्ट्रक्चर वगैरे काय आहे ते सर्व मालकांनी तिथं उद्यानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमध्ये उद्यानमध्ये भरपूर निधी दिला आहे आणि माता रमाईचा पुतळा लवकरात लवकर जयंतीपूर्वी बसवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
प्रभाग क्रमांक 4चं राजकारण समाजकारण असं जेव्हा आपण पाहतो तेव्हा एक नाव प्रकर्षानं समोर येतं, ते म्हणजे अनंत जाधव यांचं. खरं तर पालिकेच्या कारभाराचा त्यांना चांगला अनुभव आणि सत्तेत असले काय आणि नसले काय, अनंत जाधव यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये समाजासाठीचं एक मोठं योगदान दिसतं आणि आता ते निवडणूक आखाड्यात आहेत. अनंत जाधव साहेब, कशा प्रकारची आता तयारी आहे पुन्हा महापालिकेत जाण्यासाठी?
नमस्कार, मी आनंद जाधव. भारतीय जनता पार्टीने मला या प्रभागात सर्वसाधारण पुरुष यातून उमेदवारी दिली आहे. गेले 28 वर्ष झाले या भागात मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. पक्षाने मला 2 वेळा संधी दिली, एकदा पराभव झाला, एकदा विजय झालो आणि परत आता पक्षाने संधी दिली आहे. त्या संधी सोलापूर या प्रभागातील जनतेचे जे काही विकास कामं, मूलभूत सोयीसुविधा आहेत त्यासाठी निश्चित त्यांना देण्याचा प्रयत्न करेन.
जाधव साहेब, कोणते मुद्दे घेऊन आज मतदारांसमोर तुम्ही जाताय? आपण म्हटलं की समाजकारणामध्ये तुमचं मोठं योगदान दिसतं, कोणताही प्रश्न असेल तरी नागरिक तुमच्यापर्यंत येतात. आपण तेच म्हटलं की सत्ता असेल नसेल, आणि महत्वाचं म्हणजे एका संघर्षातून पुढे आलेलं एक नेतृत्व असं म्हणून अनंत जाधव यांच्याकडे पाहिलं जाते. जेव्हा एक प्रतिकूल परिस्थिती होती तेव्हाच ते नगरसेवक पद होतं आणि आता तर एक आपण दिसतंय असं की भाजपाच्या बाबतीत मतदारांना एक मोठं आकर्षण आहे. अशा वेळेला कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर जात आहे?
आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून भारत देशामध्ये ज्या स्मार्ट सिटीची योजना झाली त्यात आपल्या सोलापूरचा समावेश आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून सोलापूर शहरात केलेली विकास कामं असतील, अमृत योजनेतून झालेली विकास कामं असतील आणि विविध योजना ज्या शासनाच्या आहेत त्या शासनाच्या योजना या जनतेकडून पोहोचवल्या आहेत.
आता स्मार्ट सिटीतला स्मार्ट प्रभाग कुठला असेल तर तो प्रभाग क्रमांक 4 असेल आणि त्यासाठी जे काही करावं लागेल ते सगळं झोकून देऊन आम्ही सगळं एकत्र राहून आमचा प्रभाग हा सोलापूर शहरातील सगळ्यात स्मार्ट प्रभाग राहील याची आम्ही नक्कीच दक्षता घेऊ.
आणखीन एक आपल्याला दिसून येतं की लाडकी बहीण योजना राज्यामध्ये या योजनेला अभूतपूर्व असा एक प्रतिसाद मिळाला आणि या योजनेमुळं पुन्हा एकदा आपल्याला दिसून येतं की महायुती सरकार जे आहे ते सत्तेमध्ये आलं. महापालिका निवडणूक या निवडणुकीत देखील या योजनेचा एक मोठा प्रभाव पडणार आहे. लाडक्या बहिणींसमोर जाता तेव्हा ते एक स्वागत कशा पद्धतीचं असतं आणि या योजनेचा महापालिकेत देखील कितपत फायदा होतो?
या योजनेची ज्यावेळेस सरकारकडून घोषणा झाली त्यावेळेस माझ्या संपर्काला तुम्ही जवळपास 2600 ते 2700 महिलांचे त्यांचे फॉर्म नाममात्र त्यांच्याकडून एकही रुपया त्यांना न द्यावा लागला तर सगळी त्या योजनेची कागदपत्र त्यांची कलेक्ट केली, ते सगळे व्यवस्थित ऑनलाईन जमा केले. त्यामुळं जवळपास 2580 महिलांना त्याचा लाभ माझ्या भागातील महिला झाला आहे. त्यामुळे त्या महिला आज प्रचंड समाधानी आहेत. त्यांना वेळेवर त्यांचं लाडक्या बहिणीचा जो सरकार देतो हप्ता तो वेळेवर त्यांचा जमा होतो. आणि दुसरं मला सांगायला अजून अभिमान वाटेल की पंतप्रधान स्वनिधी म्हणून एक योजना होती केंद्र सरकारची, ती मी माझ्या भागातल्या 670 महिलांना जवळपास मी 70 लाख रुपयाचं त्यांना कर्ज मिळवून दिलं प्रत्येकी 10,000 म्हणून. तर या माझा हा भाग झोपडपट्टी भाग आहे, त्यामुळं 1000-1,500 पगारावर महिन्यावर काम करणारी माझी महिला भगिनी तिच्या अकाउंटवर 10,000 रुपये ज्यावेळेस तिला आले आणि त्या 10,000 म्हणजे इथं सावकारकडून महिला व्याजाने पैसे घेतात, पण सरकारने ही अशी योजना आणली की त्यांच्या अडीअडचणीला त्यांच्या मोठ्या घरातल्या कारणासाठी ते पैसे उपयोगी पडले आणि महिला इतक्या प्रामाणिक आहेत साहेब, त्या महिलांनी एक वर्षात ते 10,000 फेडले आणि त्यांना परत आता 20,000ची मंजुरी मिळाली. त्यामुळं त्या महिलांचं त्यांचं बँकेत एक स्वतंत्र खातं झालं, त्यांची बँकेत स्वतःची एक ओळख झाली, स्वतःची एक पत निर्माण झाली. आज त्या महिला 20,000 कर्ज घेऊन त्या परत फेडतात. त्यामुळं महिलांना त्यांच्या पायावर उभा करण्यासाठी सरकारची योजना होती, त्याचा दूत म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळे मी प्रचंड समाधानी आहोत.
प्रभाग 4 म्हणल्यानंतर म्हणजे यापूर्वी देखील प्रभाग 4 मधून भाजपचं जे पॅनल आहे तर ते एका चांगल्या मताने निवडून आलेलं होतं. आताही जेव्हा आम्ही अनंत जाधव यांची चर्चा करत होतो सुरुवातीला एक आपण त्यांच्याशी बोलताना म्हटलं की एकतर्फी खरं तर सामना असा या प्रभाग 4 मध्ये दिसतोय, पण तरी देखील ते संयमानं असं म्हटलं की कोणती निवडणूक आम्ही अशी सहज घेत नाही, तर लोकांसमोर विविध मुद्दे घेऊन जातो. जाधव साहेब, कशा पद्धतीचं म्हणजे खरंच काही असं आव्हान वाटतं की निवडणूक आपण म्हटलं तशी एकतर्फी अशी म्हणायची आपण प्रभाग 4
निवडणूक म्हणले की
आणि विरोधकांबद्दल काय बोलायचं?
निवडणूक म्हणलं की विरोधक हा पाहिजेच, विरोधक असल्याशिवाय राजकारणामध्ये काम करायला मजा येत नाही. त्यामुळं विरोधक हा छोटा मोठा यापेक्षा विरोधक आहे आणि त्याच्याशी आपली वैचारिक लढाई आहे.
ते त्यांच्या पक्षाची विचारधारा जनतेसमोर घेऊन जातील, आम्ही आमच्या पक्षाची विचारधारा जनतेत घेऊन जाऊ. जनतेला जो निर्णय पटेल, जनता जनार्दन ही या निवडणुकीची मालक आहे, त्यामुळे जनतेने ठरवायचं आहे. जनता ही राजा आहे, ती ठरवेल त्यांच्यासाठी योग्य उमेदवार कोण आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे, आम्ही जनतेच्या पुढे आदरणीय विजयकुमार देशमुख असतील, आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस, नरेंद्रभाई मोदी यांचे काम आम्ही जनतेपर्यंत पोचू आणि जनता निश्चित आम्हाला आशीर्वाद देईल असा विश्वास वाटतो.
मताधिक्याची आज कितपत खात्री आहे, कशा प्रकारचं एक मताधिक्य इथून एक मिळण्याची अपेक्षा आहे? आणि याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे पक्षांनी जी उमेदवारी दिली, इथं प्रभाग 4 मधून जे काही उमेदवारांची निवड झाली त्याबद्दल पक्षाला तुमचं म्हणजे एक आभार आपण जे म्हणतो ते कशा पद्धतीने?
पक्षाकडे जे जितके इच्छुक कार्यकर्ते होते ते सगळे ताकदीचे होते, तोलामोलाचे होते, सगळ्याची ताकद आहे. त्यामुळं उमेदवारी देताना पक्षानं जो विचार केला असेल, भौगोलिक परिस्थिती असेल, सामाजिक समीकरण असेल, पक्षानं काहीतरी विचार करून हा निर्णय घेतला. पण मला समाधान याचं आहे की माझ्या भागात जितके आमच्या पक्षाचे कार्यकर्ते होते, ज्यांनी इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज भरले होते, त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली, विना शर्त मागे घेतली. भारतीय जनता पार्टी हा आमचा एकमेव पक्ष आहे की कार्यकर्ता हा प्रथम राष्ट्र, मग पक्ष, मग स्वतः या विचाराने चालतो, त्याचं मला खूप समाधान आहे.
मताधिक्याचं काय सांगू शकाल की विक्रमी मताधिक्य ज्याला आपण प्रभाग 4 मधनं असा आपण
16 जानेवारीला या भागातली जनता ठरवेल, मताधिक्य जनता सोडून द्यावं. आम्ही प्रामाणिकपणे जनतेचं पुढं केलेलं काम घेऊन जातोय. विजय हा विजय असतो, एक मताने विजय झाला काय हजार झाला काय, विजय हा विजय असतो. त्यामुळे मताधिक्यावर मी जास्त भाष्य करणार नाही.
एक विजन असतं किंवा एक आपला मानस असतो, निवडून आल्यानंतर ह्या कामांना प्राधान्य द्यायचं. एक डोळ्यासमोर कशा पद्धतीचं की कोणत्या गोष्टींना प्राधान्य द्यावं वाटतं या प्रभाग 4 मधून?
माझ्या भागात दोन महानगरपालिकेचे आरोग्य केंद्र आहेत. एक बाळीवशी ते राजूबाई हॉस्पिटल होतं, मॅटर्निटी होम, ते मागील 5-7 वर्ष झालं ते बंद अवस्थेत आहे. म्हणजे बीओटीवर ते त्याचं काही झालं आहे तर ते माहिती होतं आहे. पण मी जर संधी मिळाली तर माझ्या प्रभागातील ते सुसज्ज हॉस्पिटल, जे खाजगी हॉस्पिटल सोयी असतील तसे सुसज्ज हॉस्पिटल महानगरपालिकेचं असेल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल. माझ्या भागात एक उद्यान आहे, ते बंद अवस्थेत आहे, ते उद्यान चालू करेल. शेजारी एक महानगरपालिकेची शाळा आहे, ती शाळा देखील सुरू करेल. आणि त्या शाळेत मी शिकलोय, त्या शाळेतले विद्यार्थी मी, म्हणजे मी स्वतः महानगरपालिका शाळेत शिकलो, त्यामुळे मला त्या संस्थेवर आस्था आहे. त्यामुळे मी माझ्या भागातले विद्यार्थी त्या शाळेत कसे जातील आणि ती शाळा परत नव्या जोमाने कशी उभा राहील याकडे प्रामुख्याने लक्ष देईल. बाकी मूलभूत सोयी सुविधा जी आहेत, आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांनी इतका निधी दिला आहे की आता जवळपास आमच्या भागातली मूलभूत सुविधा संपल्या, म्हणजे रस्ते असतील, ड्रेनेज असेल, पाण्याची पाईपलाईन असेल, या जवळपास सगळे संपले आहेत. आणि माझा निम्मा प्रभाग हा स्मार्ट सिटीमध्ये येतो, त्यामुळे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आमच्या मागील 4 नगरसेवक आदरणीय जगदीशांना पाटील असतील, राजाभाऊ काकडे असतील, वंदनाताई गायकवाड, विनायक पेटकर या चौघांनी देखील अतिशय उत्कृष्ट काम या प्रभागात केलं आहे. त्यामुळं आज जरी उमेदवारी मला मिळाली असेल तर आमच्या आता पुढच्या येणाऱ्या या काळात प्रचारामध्ये लोकांकडून आम्हाला हे मिळते की बाबा जगदीश अण्णांनी काम केले, राजाभाऊंनी काम केले, त्यामुळे त्यांच्या कामाची पोचपावती आम्हाला निश्चित जनता येईल असं विश्वास वाटतो.
महिला उमेदवार ज्या आहेत तर त्यांच्या उमेदवारीकडे देखील प्रभाग क्रमांक 4 मधून लक्ष लागलेलं होतं. साखरे मॅडम यांनाही उमेदवारी मिळाली. कशा प्रकारे मतदारांसमोर आज आपण जातो आहात?
नमस्कार, मी गणेश राजकुमार साखरे, युवा मोर्चाचा मी प्रदेश सचिव आहे. मी बूथपासून जे काम करत आलो ते आज प्रदेशला मी सचिव म्हणून आहे की पक्षाने माझ्यावर जी जबाबदारी दिली मी आजपर्यंत पार पडत आलो. माझे वडील गेले 35 वर्ष या भागात भाजपचं ज्या टायमाला कोणीच नव्हतं त्या टायमाला त्या मंगळवारपेठ भागात ते काम करत होते. ते तेव्हापासून बूथ प्रमुख ते आजपर्यंत ते भागात आम्हीच काम करतो. त्यामुळे पक्षाने ते डोळ्यासमोर ठेवून सगळे उमेदवार माझ्यापेक्षा सिनियर होते, त्यांच्या सगळ्यांना बाजूला सारत ते म्हणजे कोण कमी कोण जास्त असा विषय नव्हता, परंतु सगळ्यात कमी वयाच्या म्हणून आम्हाला निवड केली. याबद्दल मी मालकांचा खरंच आभार मानतो आणि पक्षाचेही आभार मानतो. आणि युवकांसाठी काय तरी नवीन विजन यावं या दृष्टिकोनातून मला उमेदवारी दिली आहे असं मला वाटतं, की जेणेकरून येणाऱ्या काळात स्पर्धा परीक्षा असतील की जेणेकरून व्यापारात आपण काय करतो की सगळे नोकरीच्या मागे लागतो, नोकरीपेक्षा नवे उद्योजक कसे तयार होतील यासाठी आम्ही पुढील काळात प्रयत्न करणार आहे की जेणेकरून प्रत्येक भागातील माणूस फक्त नोकरीच्या मागे न होता जर जो सोलापूर सोडून चाललाय तो सोलापुराच्या बाहेर न जाता आपल्या इथं आपला नवीन काहीतरी प्रोजेक्ट तयार होईल. कारण की माझ्याबरोबरचे आयटीतले भरपूर मित्र आज सोलापूर सोडून गेले, पण आता येणाऱ्या IT पार्कमुळे परत ते येणार आहेत. त्यांना मी हे 5 वर्षाखाली म्हणलो होतो की तुम्ही गेलात कधी ना कधी परत येणार आहात तुम्ही सोलापुरात. हे भाजपने दिलेलं एक आश्वासन होतं आणि ते इथून पुढे आम्ही ते सत्यात उतरत उतरत आज लोकांमध्ये जाणार.
दुसऱ्या बाजूला आपण बघतो म्हणजे भाजपच्या प्रचारामध्ये 2-3 गोष्टी महत्वाच्या झाल्या, म्हणजे समांतर चळवळ आली, ज्याचा तुम्ही उल्लेख केला तो IT park आणि विमानसेवा, याचा देखील परिणाम महापालिका निवडणुकीत होईल असं वाटतं का?
100% होणार. लोकांना गैरसमज होतं की बोरामणीचं विमानतळ झालं नाही किंवा ते का चालू झालं नाही, ते कारण असंख्य कारण आहेत ते आपल्यासमोर माहिती आहे की कारण की ते काँग्रेसच्या काळात मंजुरी झाली होती. मंजुरी करताना त्यांना हे बघायला पाहिजे होतं की तिथं काय आरक्षण आहे आणि काय कशाची जागा आहे. मग ते अडथळे आज दूर करत करत आज सोलापूरला यायला रस्ते नव्हते पहिला, जर रस्ते नसतील तर विमानतळ होऊ शकत नाही याचा त्यांनी विचारच केला नाही कधी की त्या काळात त्यांनी मंजुरी केली. आज सगळ्या चौबाजूनी बघता की आपण सगळीकडे कनेक्टिव्हिटी चांगली झालेली आहे. मग इथून येणारा काळ 100% बोरामणीचं विमानतळ होईल आणि सोलापूरचं वैभव येणाऱ्या 5 वर्षात
नाही पण आता नाही, पण एक आपण बघतो की सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली, सोलापूर गोवा अशी विमानसेवा सुरू झाली. हे देखील एक सोलापूरच्या दृष्टीने चांगली बाब आहे. तर याचा देखील
100% चांगली बाब आहे. कारण की लोक सोलापूरचे जेव्हा गोवा विमानसेवा चालू झाली तेव्हा अपशब्द वापरला गेला, पण लोकांना हे नाही लक्षात आलं की गोव्याचं विमानतळ आहे जे फ्री असतं, म्हणजे ऑल ओव्हर वर्ल्ड त्यांना ट्रान्सपोर्ट सोपं आहे, पण लोकांना हे तेव्हा नाही लक्षात आलं. पण आता जेव्हा लक्षात यायला लागलं, आता तर मुंबई पण चालू झालं, थोड्या दिवसात बेंगलोर पण चालू होणार आहे आणि हैदराबाद तर काय आता आपले शहर असे झाले की 250 किलोमीटर आपण 2 तासात आपण कव्हर करू शकतो, त्यामुळे जास्तीचा वेळ लागत नाही. त्यामुळे आज बरेचसे युवक आहेत. आता माझ्याबरोबर येणारे दर बघतो, दर शनिवार रविवारी पुण्यातला युवक हा सोलापुरातच असतो. आता ते भविष्यात पूर्ण युवक सोलापुरात कसा परत येईल आमचा यासाठी प्रयत्न असतो.
आणि एक आहे की लाडकी बहीण योजना, त्याचा देखील फायदा किती होईल या
लाडक्या बहीण योजनेचं सांगायचं झालं तर आपण आपल्या म्हणजे स्वतःच्या जरी घरात असलो तरी आपण आपल्या गृहिणीला महिन्याला पैसे देणं हे आपल्याला कधीच जमत नसतं, किंवा देताना आपण 100 वेळा विचारून देत असतो की कशासाठी काय वगैरे, कारण की त्यांच्या पण गरजा असतात. शेवटी त्यांनाही कोणासमोर तर हात करावं लागतं, पण त्या स्वावलंबीने जीवन जगत आहेत की ज्यांना जेणेकरून मला कोणाला मागावं लागत नाही, की बेसिक गरजासाठी ते स्वतःची पूर्तता करू शकतात.
आज कशा प्रकारचा विश्वास आहे प्रभाग क्रमांक 4च्या?
प्रभाग क्रमांक 4 हा मी वयाच्या 18 वर्षापासून बघतो आणि माझे वडील करत होते तेव्हापासून, की इथं भाजप सोडून दुसरं कोणाचंच काय कधी नाही चाललं. जे म्हणत होते समाज राजकारण, ह्या भागात समाजावर राजकारण चालत नाही, ही लोकातली गैरसमज आहे. इथं जे काम करतं, जे माणूस समोर अवेलेबल राहतं की त्याच्यासाठी हे प्रभाग आहे की जेणेकरून आधीचे तुम्ही जर काढून बघितला तर सर्व समावेशक आहेत, असं काय नाही. वल्हार साहेब पासनं बघितलं, मेंगजी साहेब होते, मेंगजी साहेब हे याच प्रभागातले होते, त्यांचा समाज होता 800 ते 1000च्या त्या दरम्यान, पण त्या टायमाला ते तरीही आमदार झाले. हे इथं फक्त विकासाचं राजकारण चालतं, कोणी अफवा पसरू नका की हे समाजावरचं राजकारण या प्रभागात चालतं.
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना हे सांगतो की जो तुमचं काम करणार आहे त्यांना तुम्ही मतदान करा. कोण तर एखादा समाजाचं मी आहे किंवा दुसऱ्या समाजाचं आहे असं अफवा पसरत असेल, जर जे अफवा पसरत असेल त्यांना ही गोष्ट विचारा की आमदारकीवेळी ज्या समाजाचा उमेदवार होता तुम्ही तेव्हा समाज बघितलात का? जे आज तुम्ही बोलताय ना ते समाज होता का तेव्हा? तुम्ही त्या समाजाच्या मागे राहिलात का? त्यामुळे समाजावर राजकारण करू नये. जे तुमची विचारधारा, विचारधारेवर राजकारण करा, विकासावर राजकारण करा.
विकासावरतीच राजकारण व्हावं अशी अपेक्षा प्रभाग क्रमांक 4 मधील उमेदवारांनी व्यक्त केली आणि जेव्हा आम्ही मतदारांसमोर जाऊ तेव्हा विकासाचेच मुद्दे मांडू अशी ग्वाही इथल्या उमेदवारांनी दिली. आणि आजवर जी विकास कामं झाली प्रभाग क्रमांक 4 मध्ये, महत्त्वाचं म्हणजे रस्ते, पाणी, म्हणजे ज्या मूलभूत सुविधा आहेत तर इथं त्या मुबलक प्रमाणात देण्यात आलेल्या आहेत. आणि केवळ नागरी सुविधा हा विषय प्रभागांपुरता येत नाही, तर आरोग्य असतो, शिक्षणाचे विषय असतात, विविध योजनांची अंमलबजावणी हा महत्त्वाचा भाग येतो. तर निश्चितच असा मानस आम्ही डोळ्यासमोर ठेवून आमची यापुढील टर्म असेल किंवा हे मतदारांसमोर जाताना ही भूमिका घेऊन प्रभाग क्रमांक 4 मधील उमेदवार जात आहेत आणि विकासाचा दावा आज इथून महत्त्वाचा भाग ठरतोय. प्रभाग क्रमांक 4 मधील उमेदवारांनी the news plus या चॅनलला वेळ दिला आणि सविस्तर अशी आपली भूमिका मांडली, त्याबद्दल प्रत्येकाचे मनपूर्वक आभार.